माजी आदिवासी मंत्री मधुकर पिचड यांनी आपल्या दुसऱ्या पत्नीच्या नावे बोगस आदिवासी जाती प्रमाणपत्र काढून आदिवासींच्या जमीन लुटल्या असा आरोप जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर किरण लहामटे यांनी केला असून आज गांधी जयंतीच्या निमित्ताने या निषेधार्थ अकोले तहसील कार्यालय येथे उपोषणास सुरुवात केली आहे. याविषयी अधिक माहिती आवाज अकोल्याच्या वृत्तवाहिनीशी बोलताना दिली आहे.
सत्यमेव जयते. आज गांधी जयंती. सत्य आणि अहिंसेच्या मार्गावरती जो मार्ग गांधीजींनी दाखवला, उपोषणाचा मार्ग जो गांधीजींनी दाखवला, तो मार्ग स्वीकारून आम्ही आज मधुकर पिचडांनी आपल्या दुसऱ्या पत्नीला, जी बिगर आदिवासी आहे, तिला महादेव कोळी जातीचा दाखला मिळवून घेतला. सरळ सरळ आदिवासी विकास मंत्री असताना अधिकाराचा गैरवापर केला आणि आपल्या स्वतःच्याच घरात पहिली घुसखोरी करून घेतली. आणि नुसतं त्याच्यावर थांबले नाही, तर त्याच्यानंतर गोरगरीब आदिवासी बांधवांच्या ज्या जमिनी आहेत त्या पिचडांनी ज्या शर्तीच्या जमिनी आहेत त्या आपल्या दुसऱ्या पत्नीच्या नावानं खरेदी केल्या, ज्या कवडीमोल किमतीनं घेतल्या आणि त्याच्यावरती कोट्यावधीचं कर्ज बँकांकडनं घेतलंय. ही अशी जवळजवळ आदिवासी समाजाची फार मोठी फसवणूक झाली की जो रुपया भाड्याच्या खोलीत राहणारा माणूस होता सभापती असताना, आज त्यानं कोट्यावधीची गडगंज संपत्ती कमवली. याचे सर्व काही पुरावे शासनाला आम्ही दिलेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांना शेवटचं पत्र मी पाच सप्टेंबरला दिलं आणि तेव्हा सांगितलं की तुम्ही जर तातडीनं कारवाई नाही केली, जातीचा दाखला दिलेला आहे, मराठा समाजाचा जो जातीचा दाखला आहे तो मी दिलेला आहे, खरेदी ज्या झालेल्या आहेत त्यांचे उतारे दिलेत, मग हे सगळे पुरावे दिले तरी सरकार त्याच्यावरती धीम्या गतीनं जी कारवाई करत आहे, कारवाई चालू आहे पण धीम्या गतीनं चालू आहे आणि म्हणून त्या कारवाईला गती यावी, सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही सर्व, मी आणि माझे समर्थक आज लाक्षणिक उपोषण करत आहोत.
वारसा शिक्षणाचा, वारसा राजकारणाचा, वारसा संस्कृतीचा, वारसा विचारांचा, लोभ निसर्गाचा, लढा न्यायाचा, प्रहार अन्यायाचा, म्हणजेच आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमतांचा.
आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमताचा. संपर्क शुभम फापाळे, बस स्टँड मागे, अकोले, जिल्हा अहमदनगर. दूरध्वनी नऊ सहा आठ नऊ नऊ तीन तीन आठ शून्य शून्य.